आणि यानंतर थेट जाऊयात बुलढाण्यामध्ये. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेतात.
तुमच्या आडोशाला कोण उभा आहे का? तुमच्या आडोशाला कोण उभा आहे का? तुम्ही दोघ जण बाजूला
अरे, पत्रकारांच्या व्यतिरिक्त जे असेल त्यांनी बाजूला व्हा बघू लगेच.
पत्रकाराच्या व्यतिरिक्त असेल ते
जे असेल त्यांनी बाजूला व्हा लगेच. सिक्युरिटी पण बाजूला व्हा.
नाही, इकडे पुढे तेच आहेत.
तुमच्या मागे कोण?
सिक्युरिटी पण बाजूला व्हा बघू.
हा.
ठीक आहे, आता शांततेत.
आता शांत जरा हो पत्रकार प्लीज. झाले?
झालं, थांबा जरा.
प्रतापरावांनी आपल्या सर्वांचं स्वागत केलेलंच आहे. मी देखील आपलं स्वागत करतो. माझा इथे येण्यामागचा हेतू देखील सांगितलेला आहे आणि हे खरंच आहे की मी अत्यंत मनापासून आज महाराजांच्या दर्शनाला आलो, कारण गेल्या मला वाटतं 2008 साली असेल किंवा 2009 साली असेल, इथे एक प्रचंड मेळावा घेतला होता तमाम शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आणि तिथून खरं म्हणजे या विषयाला सुरुवात झाली. दरम्यानच्या काळामध्ये निवडणुका आल्या गेल्या, तिथपासून आजपर्यंत आपण इथपर्यंत आलो आणि आज मी परत येथे आलो ते एवढ्यासाठी की सरकारने कर्जमुक्तीची घोषणा केलेली आहे, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची घोषणा केलेली आहे. मग तुम्ही म्हणाल तत्वता केले का आणखीन काय केले, तर मी महाराजांच्या चरणी हीच प्रार्थना करायला आलेलो आहे की घोषणा तर झालेली आहे, तिची संपूर्ण अंमलबजावणी करण्याएवढी ताकद आणि सुबुद्धी या सरकारला द्या की जेणेकरून माझ्या महाराष्ट्रामधला सर्व शेतकरी हा पुन्हा एकदा सुखाने, समाधानाने आणि आनंदाने आपलं आयुष्य जगू शकेल. अर्थात पहिला माझा जो काही दौरा होता त्या दौऱ्याचं स्वरूप मी थोडंसं बदललेलं आहे. गेल्या 19 तारखेला म्हणजे 19 मेला नाशिक येथे मी एक छोटंसं अधिवेशन घेतलं होतं आणि त्या अधिवेशनामध्ये मी कर्जमुक्त होणारच असं अभियान सुरू केलं. हे अभियान आज देखील आम्ही चालू ठेवलेलं आहे. याचं कारण असं की हे जे काही शब्दांचे खेळ चालतात त्या खेळामध्ये खरंच किती अर्थ आहे याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही, पण तमाम शेतकऱ्याला नेहमी मला एक अशी एक खंत असते की आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, पण शेतकऱ्याला मात्र सगळ्यात तुच्छतेची भावनेने वागणूक दिली जाते. पूर्ण देशातला शेतकरी आता एक पेटून उठतोय आणि मला एका गोष्टीचं समाधान नक्कीच आहे की जो संपूर्ण देशातला शेतकरी आज उसळून उठतोय त्या एका वेगळ्या क्रांतीची ठिणगी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी टाकली.
आणि क्रांतीची बीजं पेरणारा हा महाराष्ट्र आहे. ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यांचा अपमान केला, मग ते अजित पवार असोत किंबहुना आता शेतकऱ्यांना ज्यांनी साले म्हटलं त्या साल्यांना सुद्धा रडवणारा शेतकरी आहे. ते जे शेतकऱ्यांना जे साले म्हणतात त्या साल्यांना रडवणारा शेतकरी आहे. म्हणून शेतकरी माझा साधा भोळा आहे, तो काही बोलत नाही याचा अर्थ त्याला काही मन नाही, हृदय नाही अशातला भाग नाहीये. तो आपलं काम बिनबोभाटपणाने करत असतो, पण त्याच्या वाटेला जर का कोणी गेलं तर मग तो त्याचा जो काही इंगा दाखवायचा तो दाखवतो. एका गोष्टीचं एक समाधान नक्कीच आहे, कारण आम्ही सुद्धा सरकारमध्ये सहभागी आहोत. हे आंदोलन पेटण्यापूर्वी सरकारने निर्णय घेतला. शिवसेना हा एकमेव कदाचित राजकीय पक्ष असेल की ज्या पक्षाने सत्तेत असून सुद्धा सत्तेची पर्वा न करता अगदी पहिल्या दिवसापासून उघड उघड शेतकऱ्यांच्या आम्ही सोबत राहिलो. आमचं अभियान सुरू असताना सुद्धा मधल्या काळामध्ये जे शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, एक संप केला, त्यावेळेला माझ्या शिवसैनिकांनी उघड उघड त्यांच्यासोबत राहून त्यांना पाठिंबा दिला आणि त्या शेतकऱ्यांची साथ सोबत घेऊन आम्ही पुढे जातो आहोत. मी शेतकऱ्यांना हेच सांगतोय की तुम्ही अजिबात असं समजू नका की तुम्ही दुबळे आहात, तुम्ही एकटे आहात, पण एकजुटीने तुम्ही जे काही करून दाखवलेलं आहात ती एकजूट आता तुटू देऊ नका. या एकजुटीला आता कुठेही तडा जाऊ देऊ नका, कारण हातातोंडाशी आलेला घास नाही तर जाईल. आता तो शिवसेना काय जाऊ देणार नाही. संपूर्ण कर्जमुक्ती होईपर्यंत शिवसेना शेतकऱ्याच्या सोबत राहणार.
सर, आज शेगाव में आने का मेन फलित यही था कि कर्ज मुक्ति होकर महाराज को तुमने कुछ मांगा था, उसकी पूर्ति करने या उनके नमन करने को यहाँ आए थे आप।
मैंने कहा ना, आशीर्वाद लेकर मैंने शुरुआत की थी 2008-2009 में. आज सरकार ने तो घोषणा तो कर दी है, लेकिन उसके ऊपर अमल होना बाकी है और मैं इसलिए दर्शन लेने के लिए आया. महाराज जी को मैंने प्रणाम किया और यही कहा कि सरकार को जल्द से जल्द एक ताकत और सुबुद्धि दे दे, ताकि जो भी कुछ उन्होंने ऐलान किया है उसके ऊपर अमल कर सके.
क्या अभी भी आपको पूरा यकीन नहीं है कि पूरी कर्ज मुक्ति ये कर पाएंगे?
यकीन होने ना होने का सवाल नहीं है, एक भावना की भी बात होती है. तो मैं जिस भावना से मैंने शुरुआत की थी तो मेरा कर्तव्य बनता है कि आकर आशीर्वाद ले लो.
उद्धवजी, 2008ला सरकारने एक कर्जमुक्ती केली होती, तेव्हाची कर्जमुक्ती आणि आताची घोषणा केलेली, या दोघांना तुम्ही कसं पाहता?
त्यावेळेला अटीतटी काही लावल्या गेल्या होत्या जमिनीच्या बाबतीत. 5 एकरपर्यंतची एक अट घातली होती. जेव्हा ही चर्चा सुरू होती, मला दिवाकरजींनी फोन केला आणि मुख्यमंत्री माझ्याशी बोलले. मी त्यांना सांगितलं की तुम्ही जमिनीच्या अटी घालू नका, सरसकट सातबारा कोरा करा. त्याच्याप्रमाणे त्यांनी जमिनीची अट ठेवलेली नाही, सातबारा कोरा करण्याचं मला त्यांनी वचन दिलेलं आहे. मधल्या मधल्या काळामध्ये आणखीन एक गोष्ट चांगली केली की ही आता एक कमिटी नेमली गेलेली आहे आणि त्याच्यावरती सुद्धा काल चंद्रकांत दादा पाटील आणि त्यांचे सहकारी माझ्याकडे आले होते. हे काही निकष आता ठरवले जातील, ते निकष ठरतील आणि त्याच्यानंतर कर्जमुक्तीची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल. तोपर्यंत शिवसेनेच्या वतीने दिवाकरजींनी जी एक सूचना मांडली की बाबा पहिल्या प्रथम आज शेतकऱ्याचा जो हंगाम सुरू झालेला आहे, आता सुद्धा मी येताना बघितलं पाऊस पाणी देवाला प्रार्थना करतो की बाबा सुरुवात झालेली आहे, सर्वदूर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशात सुद्धा उत्तम पाऊस पडू दे, सर्वत्र शेतकऱ्याला आनंदाचे दिवस येऊ देत. पण पेरणीचा हंगाम तर सुरू झालेला आहे, अशा वेळेला तातडीने पुढच्या कर्जाची गरज असते आणि म्हणून त्या तुमच्या समितीच्या अहवालावरती मग तुम्ही निर्णय घेणार. ह्याला एक साधारणतः 15-20 दिवस जातील, तोपर्यंत तातडीने शेतकऱ्याला 10-10 हजार रुपये देण्याची मागणी शिवसेनेने केली आणि ती सुद्धा आम्ही मान्य करून घेतली. आणि अर्थातच जे मी अभियान म्हटलेले आमचं चालू राहणार आहे, मी कर्जमुक्त होणार, ते अर्ज भरून घेताना शिवसैनिकाचं आणि शिवसेनेचं लक्ष याहीकडे असेल की सर्व शेतकऱ्यांना सरकारने केलेल्या घोषणेचा लाभ मिळतोय की नाही.
तर सरकारने जे
उद्धवजी, काल चंद्रकांत पाटलांची आपली मुलाखत झाली आणि उद्या शहासाहेब पण येत आहेत. काय मुख्यमंत्री बदलायचे वारे आहेत अशी चर्चा आहे.
मला काय कल्पना नाहीये. काल चंद्रकांत दादा पाटील आले होते, ते प्रामुख्याने हेच सांगायला आले होते की बाबा आपण काही निकष जे काही ठरवत आहोत, म्हटलं निकष ठरवताना असे निकष ठरवू नका की शेतकऱ्याला काही लाभच मिळणार नाही, असं नको. आज शेतकरी एका मोठ्या अपेक्षेने सरकारकडे बघतो आहे आणि त्या सरकारमध्ये आम्ही सुद्धा सहभागी आहोत. अनेकदा जे विचारलं जातं शिवसेना नेमकं करते काय, तर शिवसेना नेमकं हेच करते की सरकारमध्ये राहून सुद्धा जनतेचे प्रश्न सोडवते.
उद्धव साहेब, विदर्भातल्या ज्या तीन बँका आहेत, बुलडाणा, वर्धा आणि नागपूर, यांच्या बुडीत आहेत, तर यांचे NPA कमी असल्या, वसुली नसल्यामुळे त्या विदर्भात तीन बँका यावर्षी त्यांना संजीवनी देऊन त्या त्या मार्फत शेतकऱ्यांना कर्ज मिळेल का?
जिल्हा बँकांचा एक प्रश्न मोठा बिकट आहे, कारण नोटबंदीनंतर जिल्हा बँकांना टाळी मारली गेलेली आहे. ह्या बँकेतनं काही काही गैरव्यवहार होऊ शकतील किंवा झाले असं एक संशय व्यक्त करून जिल्हा बँकेना टाळी मारली गेली. आता प्रश्न असा आहे की त्या जिल्हा बँकेकडे जो सगळा पैसा गोळा झालेला त्याचं करायचं काय, त्याहीबद्दल सरकारशी आमची बोलणी सुरू आहे. कारण नाही म्हटलं तरी एक ग्रामीण अर्थव्यवस्थेचा हा कणा आहे. ज्यांनी ज्यांनी गुन्हे केले असतील त्या गुन्हेगारांवरती आरोप ठेवून तुम्ही त्यांना जी काही शिक्षा असेल ती द्या, पण याचा अर्थ संपूर्ण व्यवस्था मोडून टाकणं हे काही योग्य नाही. ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये घोटाळे केले असतील त्यांच्यावरती तुम्ही खटले भरून त्यांना कधी पण त्या गुन्हेगार ठरून त्यांना शिक्षा देऊ शकता.
पण 5 वर्षापासून साहेब शेतकऱ्यांना या बँकेमार्फत.
हमी भावच आहे का साहेब? शेतकऱ्यांना कर्ज माफ देऊन तो संकटातून बाहेर निघत नाही, त्याला हमी भावच भेटला पाहिजे. म्हणजे 5 एकर, त्याच्या 5 एकर शेती असेल त्याच्याकडे कर्जच किती आहे आणि एवढं कर्ज माफ होऊन तो काही संकटातून बाहेर निघत नाही.
दुर्दैवाने काय झालेलं आहे की शेतकऱ्याला हमी भाव नाही हे मूळ दुखणं आहे. आणि गेल्या अनेक वर्षाचा अनुभव घेतल्यानंतर शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाही आणि सरकारच्या हमीला भाव मिळत नाही. त्याच्यामुळे सरकारने काही केलं तरी त्याच्यावरती लोकांचा विश्वास बसत नाही, बोललं तरी. म्हणून मला असं वाटतं की ही गोष्ट सत्य आहे की त्याच्यासाठी मोठे तज्ज्ञ पण बोलतायत आणि आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की कर्जमुक्ती हा काही पूर्ण उपचार नाही, पण निदान उपचाराला सुरुवात तर कराल की नाही कधीतरी. कारण कर्जमुक्ती हा पूर्ण उपचार नाही, पूर्ण उपचार नाही म्हणून उपचारही करायचा नाही आणि म्हणा प्राथमिक उपचारही करायचा नाही, त्याच्यामध्ये शेतकरी मरतोय.
तर एकदा का त्याला कर्जमुक्त केल्यानंतर तो पुन्हा कर्जाच्या विळख्यात अडकणार नाही, याच्यासाठी मग दूरगामी वगैरे जे काय म्हणतात अशा उपाययोजना करा. मग त्यांना हमीभावाचं बघा, त्याच्यासाठी शेतकऱ्यांना सुद्धा संघटित केलं गेलं पाहिजे. सगळे शेतकरी आपल्याकडे काय होतं, गेल्या वर्षी तूर डाळ तिचे भाव चढले म्हणून सरकारकडनं सांगण्यात आलं की यावेळेला तूर लावा. तूर लावल्यानंतर मला असं कळलं की सप्टेंबरच्या काळात जी एक कमिटी केंद्र सरकारने नेमली होती त्या कमिटीने अहवाल दिला की यावर्षी बंपर पीक, बंपर क्रॉप येणार आहे, तुम्हाला युद्ध पातळीवरती तयारी करावी लागेल. मला माहिती नाही युद्ध पातळीवरची तयारी काय झाली. उलट दरम्यानच्या काळामध्ये तूर बाहेरून आयात झाली हे माझ्या कानावर आलं. म्हणजे नेमकं मग ह्या कमिट्या नेमतं कोण, त्या अहवालाचं तुम्ही करता काय? आणि कमिटी नेमल्यानंतर त्यांनी जो अहवाल दिला की तुरीचं पीक मोठ्या प्रमाणावरती येते, तुमची तयारी काय होती? म्हणजे याचा अर्थ असा की म्हणजे सुरुवातीला मी म्हटलं की शेतकऱ्याला कोणी गांभीर्याने घेतच नाहीये. एवढं सगळं करून आज मला तुम्ही सांगा की जो शेतकरी, समजा उद्योगपती आणि शेतकरी दोन्ही आपल्या देशाला पाहिजेत हे मान्य मला, पण उद्या पाऊस पडणार की नाही पडणार आपल्या हातात नाहीये, पीक येणार की नाही येणार आपल्या हातात नाहीये. एवढं सगळं माहिती असताना सुद्धा जो आपलं संपूर्ण आयुष्य, मग जमीन, त्याचं काही घर असेल ते, त्याच्याकडचे पत्नीचे दागदागिने सगळे गहाण टाकून तो त्या मातीत सगळे कष्ट घाम गाळतो, पैसा टाकतो, पुढचा कशाचाही त्याला काही खात्री नसते, शाश्वती नसते आणि अशा पद्धतीने तो काम करत असतो.
सर, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आलेली आहे की ते मध्यवर्ती निवडणुकासाठी तयार आहे, तर आपण मध्यवर्ती निवडणुकासाठी तयार आहे.
मला वाटतं त्यांना कर्जमुक्तीच्या विषयाला फाटा द्यायचं की काय, म्हणून त्यांनी मध्यावधीचं हे काढलेलं आहे. मध्यावधीची तयारी असेल तर तो पैसा जो तुमच्याकडे आहे तो शेतकऱ्याला द्या ना, मध्यावधीची गरज लागणार नाही. मध्यावधीला तयार आहात म्हणजे तुमच्याकडे पैसा बक्कळ आहे, तो बक्कळ असलेला पैसा शेतकऱ्याला द्या, त्याचा पूर्ण त्याचा सातबारा कोरा करा, त्याला कोणताही निकष लावू नका, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, दिलेलाच आहे. पण मला आता अशी भीती वाटते की शेतकऱ्याला कर्जमुक्त न करता या विषयाला कुठेतरी फाटा देण्यासाठी आम्हाला उचकवणं, मग मध्यावधीची घोषणा करणं, म्हणजे कर्जमुक्तीची हातातोंडाशी आली ती पुढे नेणं. अर्थात आम्ही आत्ता तरी जोपर्यंत कर्जमुक्त शेतकऱ्याला करत नाही तोपर्यंत मुख्यमंत्र्यांचे मनसुबे काय आम्ही खरे होऊ देत नाही.
सर, भूकंप कधी होणार आहे सर?
भूकंप जर तुम्ही कर्जमुक्त केलं नाही तर भूकंप होणार, कारण तो विषय जमिनीशी भूमातेशीच निगडीत आहे.
साहेब, पण
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी त्याची चुणूक दाखवून दिलेली आहे भूकंपाची.
म्हणजे अलीकडच्या काळात शक्यता आहे.
सर्वसामान्य लोकांचं हे पण म्हणणं आहे की एवढी मोठी कर्जमुक्ती दिल्यानंतर लोड येणार, टॅक्स वाढणार आणि तो कोणत्याही पद्धतीने शेतकऱ्याला त्याचा परिणाम भोगावा लागणार. मग या हाताने दिलं आणि या हाताने दिलं असं होणार नाही.
नाहीतर तुमच्याकडनं काय घेतलं जात नाहीये का? महागाई वाढत नाहीये का? पेट्रोलचे दर वर खाली होत आहेत ना, त्याच्याबद्दल कोण काय बोलत का नाही? पेट्रोलचे दर पूर्ण जागतिक बाजारपेठेत पेट्रोलचे म्हणजे तेलाचे असं म्हणून पेट्रोल डिझेल सगळं आलं, भाव घसरलेले असताना सुद्धा आपल्याकडचे दर त्या तुलनेत कमी का नाही झाले? त्याच्याबद्दल का नाही कोण उठवत आवाज?
मग ते कसे आपण बिनमुवाट भरतो? मग तुमच्या खिशातनं ऑलरेडी घेतलं गेलेलंच आहे. नोटाबंदीनंतर किती लोकांचं नुकसान झालेलं आहे, ते पैसे गोळा झालेलेच आहेत शेतकऱ्याकडे, आपलं सरकारकडे. म्हणजे महागाई कमी होते का? शेतकऱ्याचं कर्ज माफ न केल्यामुळे महागाई कमी होणार आहे का? पेट्रोलचे दर खाली येणार आहेत का? इतर ज्या काही गोष्टी ज्या वाढत वाढत चालल्या त्या कमी होणार आहेत का? पण मग शेतकऱ्याला आपल्या एका आयुष्याचा एक घटक आपण का नाही धरत? ज्याला अन्नदाता बोलतो तो अन्न पिकवणार नाही, नुसतं शेतकरी संपावर जातो म्हटल्यानंतर लोक थोडीशी हादरली, हे कसं काय होऊ शकतं?
साहेब, आता देशामध्ये ही जी क्रांती सुरू झाली महाराष्ट्रातून सुरू झालेली, शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने क्रांती सुरू केलेली आहे, परंतु भाजपाचे जे मुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील यांचं म्हणणं आहे की या संपामागे किंवा या शेतकरी आंदोलनामागे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा हात आहे.
मला त्यांच्या हाताचं बिताचं मला माहित नाही. मी उघडपणाने सांगतो की मी शेतकऱ्यांना पाठिंबा दिला आणि यापुढे पण देईन. मी उघडपणाने सांगतो.
तूर घोटाळ्यातील आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत साहेब. तूर घोटाळ्यातील आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत प्रत्येक जागेवर, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तरी त्यांना
हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री ते आहेत.
राष्ट्रपती आपण सहभागी आहे ना सर? राष्ट्रपती
हो, पण मुख्यमंत्री मी माझं कर्तव्य मी करतोय.
मालेगावमध्ये काँग्रेसला सोबत घेऊन
ठीक आहे, मला वाटतं आत्ताचा विषय शेतकऱ्यांपुरता आहे. सगळ्यांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रपती
तर सरकारनं जाहीर केलेली कर्जमाफी जर शेतकऱ्यांना मिळाली नाही तर राज्यामध्ये राजकीय भूकंप येईल असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे आणि सरकारला सुबुद्धी मिळो या कर्जमाफीची अंमलबजावणी करण्याची शिवसेनेनं सत्तेची पर्वा न करता शेतकऱ्यांच्या बाजूने शिवसेना उभी राहिली आणि कर्जमाफीसाठी सरकारवर दबाव टाकला आणि कर्जमाफी झाली नाही तर भूकंप निश्चितपणे येईल असं उद्धव ठाकरे म्हणतात. ते शेगावमध्ये बोलत होते बुलढाण्यामध्ये.